जय जयकार नाही केला तरी चालेल, पण राजश्री शाहू महाराजांची जयंती एखाद्या सणासारखी साजरी करा, असं कोण म्हणाले माहिती आहे तुम्हाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. असं त्यांनी म्हणलं किंवा माझी जयंती जरी नाही साजरी केली तरी त्यांचा एक मोठा सण म्हणून तुम्ही साजरी करा. अशा या महान करवीर नरेश छत्रपती राजश्री शाहू महाराजांना या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. तर त्यांची जयंती आपण या शाळेमध्ये आपण साजरी करत आहोत, तर त्यांचं थोडक्यामध्ये कार्य तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. गजांत लक्ष्मी पायात लोळण घेत असता हिंदुस्थानातील इतर संस्थानिकाप्रमाणे राजेश्वराचा उपभोग घेत ख्याली खुशालीचे जीवन न कंठता कोल्हापूरचा एक शाहू राजा दीनदलितांच्या वस्तीत रयतेच्या झोपडीत गेला आणि त्याने त्यांच्या उद्धाराचा वसा घेतला. म्हणजे त्यांना ते एक राजे होते, आहे की नाही, आणि त्यांना आलिशान पद्धतीनं आपलं जीवन जगता आलं असतं, परंतु तशा पद्धतीचं ते जीवन न जगता ते गोरगरिबांसाठी जगले. राजदंड ही शोभेची वस्तू नसून लोकसेवेचे एक साधन आहे, याची पूर्णपणे जाणीव असलेला एक अलौकिक राजा होता. लोकावर प्रेम करणारा, प्रजेवर माया करणारा, प्रचंड देहाचा आणि मोठ्या मनाचा, गरिबावर प्रेम करणारा, जात पात न मानणारा, उद्योगांना चालना देणारा, कुस्तीची आवड असणारा, कलेला आश्रय देणारा, शिक्षणाचा पुरस्कार करणारा असा हा राजा होता. शाहू महाराजांनी बहुजन समाजात शिक्षण प्रसार करण्यावर विशेष भर दिला. त्यानंतर त्यांनी कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं आणि मोफत केलं. म्हणजे ही जी आताची योजना आहे ती कधी केली त्यांनी? त्यांच्या राज्यामध्ये सुरू केली. स्त्री शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून त्यांनी राजाज्ञा काढली. म्हणजे स्वतःच्या राज्यामध्ये त्यांनी आदेश काढला की सर्वांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण दिलं पाहिजे आणि स्त्रींना सुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे. अस्पृश्यता नष्ट करण्याच्या दृष्टीने त्यांनी इसवी सन 1919, म्हणजे 100 वर्षाच्या अगोदर साली सवर्ण व अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत होती ती बंद केली. कुणी? शाहू महाराजांनी. जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी आपल्या राज्यात आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. इसवी सन 1917 साली त्यांनी पुनर्विवाहाचा कायदा करून विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. काय केलं त्यांनी? विधवा विवाहाला सुद्धा कायदेशीर मान्यता दिली की त्या एखाद्या स्त्रीला पुन्हा विवाह करता येईल.